हा, अशी लग्नात लग्नात का म्हणून करते?
काय डबरी उनवा
ए, सगळ्या मुलीला विचारलं घेतलं काय नेसलं काय, तू काय टोचलं खोचलं तुझी बोंबाड
येडी मी म्हातारी बाई टोचत बी नाही ना कोसत बी नाही.
विकायला काय घेतलं?
मी विकायला गेले, विकायला गेले पण माझे उत्तर आहे.
काय? मी तुझा माल जिंकणार.
बापरे तू जिंकणार, मग तुला बक्षीस द्यावा लागेल.
हा. मग बक्षीस काय देशील?
बापरे बक्षीस, बापरे पैता पैता घर माझा सू
हा. पर पर घर जाशील.
मन नवरान खोलसू फिरीत मग तेन माई काढसू चोकोबार
काय? हा. काय? आणि काय करशील?
तू ना आतमध्ये सुना
मावशी, तुला कसं माहिती ग मला चकोबार आवडतो?
तवा वाजता दे का मन मुक्काम नारोज आजी चोकी राहतील तू.
काय करत? नालायक, मला आवडत नाही चोकोबार.
हा
आवाज बसून जातो माझा.
हा वा वा मी बरोबर चोक असू सवय तुला तो कानी.
सांग तुझा आणू.
या बाई बसा दोन्ही तांगड्या वासा.
या बाई बसा. सांग सांग.
पुरा ऐकित दे. या बाई बसा दोन्ही तांगड्या वासा.
या बाई बसा. दोन्ही चांगल्या वासा.
काय देखतस मग तोंडकडे ले आत्मान घाला बोकमा.
हा. मावशे, लहानीच्या शाणे झाले पण कानाने ऐकला आणि डोळ्याने बघितला नाही असं माणूस.
हा येडी पूर्वीना बाया रोज चार वाजता उठायचो.
काय? हा. चार वाजता उठले.
हा चार वाजता मधल्या घरमा बसले वान बघितलेत.
हा. बघितले. हा.
आता दोघे तगड्या चवड्या करीलेत त्यांना ठेवत गटे
करीले. काय? कोणी घटे म्हणत कोणी जात म्हणत.
हा ते जात ठेव ते एवढं एवढं काय राहत येडी कुटानी म्हणतात त्याला.
हा. खुटा. मग
लाकूड
अगं खुटा आणि लाकूड एकच झालं.
एकच झालं का असं बटीला म्हणा कुठं धरलं म्हणा काय मग ते काय रस म्हण भाऊ का काय का बुंगलं.
हा. हा, खुटा धरल्या मला. काय? ओल. ओल आणि मुंगळं एकच झालं.
हा पिरावे ये टाकवल मा पिराव दंडा की टाकावल मा
हा. म्हणून त्याला म्हटलं गेलं या बाई बसा दोन्ही चांगल्या वाजता
ले आत्मंगाला बोकमा
उचला मग.
सरकडे. अरे सरकडे
ए म्हातारे थांब.
सरकरे भो.
अरे म्हातारे थांब म्हटलं ना तुला.
अरे सरकरे.
अगं म्हातारे, एवढ्या घाई घाई मध्ये चालली कुठं?
हा मुताले चालस का?
ए म्हातारे,
थांबाव मुताले चालस का?
म्हातारे, आता शासनाने जागोजागी आता स्वच्छतागृह बांधले, तिथे जावं मुताला.
हा
इथं काय आता माझ्या समोर मुतती का?
अरे मी गोकुळबाई ना.